हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Defame. डिफेमचा मराठीत अर्थ बदनामी करणे, बेअब्रू करणे किंवा चारित्र्य हनन करणे होत आहे. डिफेमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The article defames the union leader. दुसरा वाक्य आहे, She continues to defame the minister in all her interviews. तिसरा वाक्य आहे, Their attempt to defame our company will get nowhere. चौथा वाक्य आहे, You can sue the person who defames you.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.